आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज श्रीराम जयराम जय जय रामचा अखंड जयघोष करीत शिरोळ तालुक्यातील रेसिंगपूर उदगाव नांदणी परिसरातील श्रीराम मंदिरात श्री रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले दुपारी बाराच्या सुमारास श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला उदगाव येथील संत रोहिदास नगरमधील असलेल्या श्रीराम मंदिरात गुढीपाडव्या दिवशी अखंड वीणा सप्ताह सोहळा सुरू झाला होता पहाटे महाअभिषेक करण्यात आला त्यानंतर दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला यावेळी महिलांनी पाळणा गाऊन जन्मोत्सव साजरा केला त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके सरपंच मेघराज वरेकर पोलीस पाटील अनुराधा कांबळे माजी सरपंच सविता ठोमके जगन्नाथ ठोमके अनिल भंडारे महादेव ठोमके दिलीप कुंभार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत विना उतरवण्यात आला त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले सायंकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली जयसिंगपूर येथे श्रीराम मंदिरात पहाटे महाअभिषेक पूजा यासह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले अली अर्बन बँकेचे चेअरमन सौवत श्री गाडगिळ यांच्यासह यांच्या हस्ते पूजा करण्यात आली दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव करण्यात आला सायंकाळी पालखी मिरवणूक व महाप्रसाद संपन्न झाला जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा